विद्याचं गाणं इन्स्टावर आणि यूट्यूबवर येणार आहे आणि जुनं गाणं आहे, अगदी म्हणजे ट्रेंडिंग आहे चालू, पण गाणं ऐकायला एकदम छान वाटतं. तर नक्की सर्वांनी तिचं गाणं पहा इन्स्टावर आणि यूट्यूबवरती. चला आता आपण पाहूयात विद्याची काय तयारी चालली आहे ती. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. कोणत्या गाण्यावरती ती रील बनवते बघूयात आणि ते गाणं नक्की तुम्ही बघा सर्वांनी. कदाचित मला वाटतं तुम्ही ओळखाल तिच्या लुकवरून की ही कोणत्या गाण्यावरती रील बनवते, ते नक्की कमेंट करून मला सांगा. तर आज आपण पाहूयात विद्याची कुठल्या गाण्यावर तयारी चालली आहे ती. विद्याची बघा रील बनवायची तयारी चाललेली आहे. आता कुठल्या गाण्यावरती ती रील बनवते ते आपण पाहूयात. काय गं, लवकरच येणार आहे का तुझं गाणं?
हो, लवकरच येणार आहे, तर नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. विद्या ऑफिशियल फोर्टी नाईन हा माझा इंस्टाग्राम I D आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा लुक? लवकरच एक नवीन ट्रेंडिंग गाणं येणार आहे.
कुठलं गाणं आहे ते काय ती सांगत नाहीये, हम्म हम्म
ते सरप्राईज आहे, ते तुम्हाला कळेलच कोणतं गाणं आहे ते, पण नक्की बघा.
तिची चालली आहे तयारी. हे बघा, छान अशा हिरव्या बांगड्या घातल्या आहेत मस्तपैकी, गळ्यात घातलंय, मोठं गंठण घातलंय,
हम्म
आता नथ पण घालेल.
कशी वाटली तयारी? नथ पण आहे रेडी आपली.
हम्म. कदाचित तुम्हाला समजलंच असेल कुठल्या गाण्यावर करणार आहे, मला तरी असं वाटतं, कारण आता थोड्याच दिवसात येते ना, त्यामुळे, हे नाही का. हे बघा, आणि आजच्या आपल्या दुपारच्या जेवणात पण मी काय बनवणार आहे ते आपण पाहूयात.
बाय.
आज आपल्या जेवणामध्ये चिकन, कलेजी पेठा आणि अंडी. इथे अंडी आणलेली आहेत अर्धा डझन. ती पाण्यात ठेवली ना की स्वच्छ धुवून घ्यायची आणली अंडी की. असा मेनू आहे आपला आजचा. पण हा व्हिडिओ उद्या येईल, आज नाही. कोणाकोणाला अंडी चिकन खायला आवडतं त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.